अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट भरीव मदत करा, नसता उग्र आंदोलन छेडणार. आष्टी तालुक्यातील कडा, ददेगाव, डोंगरगण, घाटा पिपरी, देवळाली, चोभा निमगाव, घुमरी, पिंपरी, देवी निमगाव, टाकळी, नांदा, धामणगाव आदी गावात पूर परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये वंचित, शोषित, पीडित, कष्टकरी, शेतमजूर या सर्व घटकांच्या घरात, शेतात पाणी शिरले व अतोनात नुकसान झाले. एवढेच नाही तर जीवनावश्यक वस्तू देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने अनेकांची घरे पडली. परंतु शासनाने अद्यापपर्यंत मदत केली नाही. घुमरी पिपरी गावात जवळपास 200 हेक्टर पिकांचं नुकसान झाले आहे. पूरग्रस्त कुटुंबियांना शासनाने तात्काळ भरीव मदत करावी, नसता आंदोलन छेडणार, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते गणेश हरिभाऊ पांडुळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
या कांद्याच्या रानातून पाणी जात आहे, तुमचं म्हणणं काय आहे याच्यावर? नुकसान झाले आहे भाऊ.
ही 7 एकर कांदा पेरला आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी इथे. या अख्ख्या वावरातून पाणी चालू आहे. आज अवकाळी पाऊस झाला आज पिंपरी घुमरीला. हे नुकसान झालं आमच्या कांद्यात. मी 10 लाख रुपये खर्च केला या कांद्याला. आणि हे सरकार आम्हाला असं काय मदत देणार आहे? आज आमचा पंचनामा नाही, काहीच नाही. हे पालकमंत्री बीडचे अजितदादा हे पवार साहेब यांनी आमच्या तात्काळ पंचनामा करून हे
यांच्या बरोबर श्रीराम पांडुळे आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
प्रशासनाला.
अहो, हे अध्यक्ष गणेश पांडुळे यांच्या वावरामध्ये आज 5 एकर कांदा आहे. त्यांचं काही जबाबदारी शासन घ्यायला पाहिजे ना. आज 5 एकराचं वाटोळं झालंय, याचं काय शासनाने जबाबदारी घ्यायला पाहिजे.
याला कांद्याला खुरपून खत टाकलेलं आहे.
बरं, गणेश पांडुळे बोला.
यांना या बीड जिल्ह्यातल्या मंत्र्याला रेल्वेचं उद्घाटन करायला सवड आहे, पण शेतकऱ्याच्या बांधावर यायला सवड नाही. आम्हाला लवकरात लवकर 2 लाख रुपये हेक्टरी मदत द्यावा, हीच आमची मागणी आहे सरकारला. शूटिंग घ्या तुम्ही. काय वाटवं झालं आमच्या आईचं भाकात काय हो काय बघा. काय शेतकऱ्यांचं आज काय दशा झाली. कांदे जरायला लागले होते, सगळं पाणी चाललंय कांदे
तुमचं पुढलं पाऊल काय असेल?
पाऊल नाही, आम्हाला आत्महत्या करावं लागेल नाही जर नुकसान भरपाई दिली सरकारने तर.
प्रशासना
आणि लवकरात लवकर हे पिंपरी घुमरीला ह्या पालकमंत्र्यांनी आदेश देऊन आम्हाला तहसीलदार मॅडम आणि कृषी अधिकाऱ्याला पाठवून आमचं पंचनामा करून आम्हाला कसल्या तर त्वरित आम्हाला मदत द्यावा. 2 लाख रुपये अनुदान पाहिजे आम्हाला एकरी. गाव दिलीमगाव, कडा, शोभा निमगाव, नांदर, रुई, टाकळी, कोयाळ, पिंपळा, पिंपरी घुमरी ह्या सर्व नद्या फुल वाहून चालल्या आहेत. आज साऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एकही पाणी कांदा तूर, कापूस, सगळे सोयाबीन सगळं वाटोळं झालंय. याचं शेतकऱ्यांनी 2 लाख रुपये हेक्टरी तात्काळ मदत द्यावी आणि यांना सगळ्या बीड जिल्ह्यातल्या मंत्र्यांना यांना रेल्वेचं उद्घाटन करायला सवड आहे, पण इथं शेतकऱ्याच्या बांधावर यायला सवड नाही. मला एकच मागणी आहे सरकारला, देवेंद्र फडणवीस आणि आपले पालकमंत्री अजितदादा यांना आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन यांची व्यथा आणून शेतकऱ्यांचं बार वाटोळं झाले ती बघा आधी आणि त्यांना तात्काळ मदत द्यावा. हेक्टरी 2 लाख रुपयाची मदत दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे.